मावळमध्ये जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा झालाय. आदिवासी युवकांनी मोठ्या उत्साहात आदिवासी महापुरुषांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. तर जमीन हक्क परिषदेने आदिवासी महापुरुषांच्या विचारांचा जागर व आदिवासीची सद- सध्याची स्थिती यावर कार्यक्रमांचं आयोजन केलं. यामध्ये प्रमुख वक्ते म्हणून सुशीर पाटील, माऊली सोनवणे, करुणाताई सरोदे, सुनील गुजर, सुरेखा माडे, लाल महाराज वाळुंज, अशोक जाधव, माऊली केदारी, कांताराम भवारी, सागर राक्षे, दिनेश जाधव, राजू वरघडे, फरीद याकूब शेख इत्यादी शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रोपगंडा चालतो. तर या संस्कृतीचं जतन कोणी केलं असेल तर ते फक्त आदिवासींनी केलं. अजूनही आदिवासीची मुलं आपल्या आईवडिलांना मम्मी पप्पा म्हणायला तयार नाही. आम्ही मात्र पाश्चात्य संस्कृती स्वीकारली. आता आपण डॅडपर्यंत आलो, डॅडीचं डॅडपर्यंत आलो आणि मम्मीचा मॉम झाला, बरोबर? हा बदल बदल आम्ही स्वीकारतोय. हा बदल स्वीकारत असताना आम्ही निसर्गाशी कुठं चालतो आणि ज्यांनी हजारो वर्ष जंगल राखली त्यांना मात्र त्या जंगलापासून त्यांचा हक्क अधिकार काढून घेण्याचं ठरलं चालू आहे, बरोबर लक्षात. आणि मग एकोणीसशे चौऱ्याण्णव साली युएनने ठरवलं, जागतिक संयुक्त शिखर बैठकीत चर्चा झाली की आदिवासींच्या बाबतीमध्ये आपण थोडंसं सकारात्मक राहिलं पाहिजे. आणि म्हणून नऊ ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव साली ठरवलं आपण जागतिक आदिवासी दिन साजरा करायचा. कशासाठी साजरा करायचा?
काही कमी सोडली नाही. पण आज या ठिकाणी आम्ही मी इथे उपस्थित आहे बोलते, खंडाळ्यात आम्हाला राहण्यासाठी बऱ्याचशा लोकांनी एवढा त्रास दिला की फक्त असे म्हणजे आदिवासींच्या घरी फक्त एक पातेला आणि काय थोडी भांडी कपडे असतील तुम्ही बांधा आणि निघून जा, अशी बिकट परिस्थिती आली होती. लोक आताच घर मोडू, उद्याच मोडू असे किती लोक आले, आमदार खासदार कोणी आमच्याकडे आले नाही. पण खरोखर आज वाकण किंवा कौतुकास्पद इथे सन्माननीय बाबासाहेब आहेत, त्यांनी आमच्यासाठी अहोरात्र आठ वर्ष कष्ट करून आम्हाला ते स्वातंत्र्य म्हणावं लागेल की इथे राहण्यासाठी, खंडाळा राहण्यासाठी, कारण खंडाळा दर्याच्या नकाशावरील सर्वात म्हणजे पर्यटन स्थळ असं मानलं जातं. त्या ठिकाणी तलावाच्या बाजूला अतिशय सुंदर जागा आहे. त्या पश्चिमेला आमची वस्ती छोटीशी चाळीस आदिवासी वस्ती आहे. तिथे एवढा आमदार खासदार जो कोण सत्तेत आला त्याने डोळा ठेवून आम्हाला बाहेर, कारण की आम्ही आदिवासी, आमच्याकडे शिक्षण नाही.
आसूड LIVE करता राहुल सावंत सह रोहन सोनवणे, पुणे, मावळ.